नमस्कार मैत्रिणींनो, Yashraj Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मटर मटर आणि पनीर. तर आपण हे वाटाणे सोलून घेतले आणि पनीर पण आणले आपण. त्याच्यासाठी आपण काढले वाटण. तर आपण काळ्या मसाल्यातली भाजी बनवणार आहे आज. त्याच्यासाठी आपण वाटण काढले एक अर्धी वाटी खोबरं, कोथिंबीर, दोन मीडियम साईजचे कांदे आणि चणे थोडेसे आपले, आणि दोन हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी आपण सगळं तळून घेतलं आहे बघा तेलामध्ये. खोबरं गुलाबी रंगावर आपण तळून आणि कांदा पण तळून घेतला आहे. आणि हे चणे आपले नेहमीप्रमाणे आपले पहिले आपण हे वाटण वाटून घेऊया, नंतर भाजी फोडणीसाठी टाकूया. आपल्याला टाकायचं त्याच्यामध्ये टोमॅटो. तर हे अर्धा टोमॅटो मी आपला कापून घेतला आहे. आपण जे वाटण काढलं होतं ते तळून घेतलेलं. आता आपल्याला भाजी आपण कापून घेतलेलं छान व्यवस्थित आपल्याला पाहिजे त्या आकाराचे तुकडे आपण त्याचे करून घेतले. आपलं बऱ्यापैकी तापले, त्याच्यामध्ये आपण पनीर टाकून तळून घेऊया. पनीर असं आपण तेलामध्ये टाकून तळून घेतलं की त्याचा वास आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत ते परतून घ्यायचं. तर भाजायला वेळ लागतो, ते पटापट हलवत नाही राहायचं. दोन दोन मिनिटांनी त्याला फक्त खालीवर करायचं, म्हणजे ते छान भाजून निघतं. असं मग तुकडे होतात बघा सारखं हलवल्यावर. एक पाच मिनिटं आपले पनीर तळायला लागणार आहे. हा दिवाळी वाटाणा आहे बघा. तर ह्या वाटाण्याचीच आपल्याला भाजी करायची आता. अर्धा किलो शेंगा आपण सोलून घेतल्या होत्या आणि हे पनीर आहे बघा. हे पहा आता आपलं पनीर परतून झाले, छान गुलाबी रंग त्याला आलाय. पाहू शकता तुम्ही किती छान कलर आला त्याला. तर हे आपल्याला काढून घ्यायचं आणि भाजी फोडणी टाकायची. हे तेल आपलं आता तापलेलं आहे, आपल्याला टाकायची भाजी फोडणीला. तर पहिले टाकूया आपण जिरं, एक अर्धा चमचा जिरं आपल्याला टाकायचं तेलामध्ये. त्याच्यानंतर टाकायची हळद, अर्धा चमचा हळद त्याच्यात टाकायची. हळद आणि जिरं छान परतून द्यायचं. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला वाटाणा. तर हे वाटाण्याचे दाणे सोललेले आहेत आपले, ते टाकूया. ते वाटाणे आपल्याला परतून घ्यायचे. त्याच्यानंतर टाकायचं टोमॅटो. टोमॅटो आणि वाटाणा परतून घ्यायचे छान.
हे वाटाणे आपले बऱ्यापैकी परतून झाले. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला वाटण. पहिले टाकूया आपण मसाला. ते एक दोन चमचे मसाले मी घेतले आपल्या घरच्या मसाल्याचा, लाल तिखट किंवा काळा मसाला म्हणून. ते दोन चमचे टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा. तेलामध्ये आपण जेवढं गॅस कमी ठेवून मसाला परतून घेऊ तेवढा तो त्या मसाल्याला कालवणाला तर्री येते. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला परतून झालाय आपला. आता टाकूया आपण वाटण. तर हे आपण वाटण वाटलेलं तर याच्यामध्ये टाकूया. वाटण टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला परत. तर व्यवस्थित मिक्स करायचं आणि तरी येईपर्यंत त्या मसाल्याला आपल्याला हलवायचं. किती सुंदर दिसते ते. एक पाच मिनटं आपल्याला मसाला परतायला लागतात बघा, तर छान तरी येते. आता हे वाटण परततानाच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आपण अर् अर्धी कढईच्या वरती भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी एक चमचा मीठ त्याला टाकणार आहे. वाटणामध्येच मीठ टाकून घ्यायचं म्हणजे छान परतलं जातं आणि चव पण येते कालवणाला. ज्याला जेवढं मीठ पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता, चवीप्रमाणे टाका. हे पहा, आता आपला मसाला परतून झालाय. याच्यावर तेल यायला लागले बघा, ते छान सगळे कोण तेल आले का मग आपल्याला ते पाणी टाकायचं कालवणामध्ये. तर मसाला परतून आता हे तेल सोडायला लागले भाजी आपली, कलर पण छान यायला लागला तिला. हे परतून झालं की आपल्याला त्याच्यात टाकायचं पाणी. छान मस्त वास सुटलेला आहे. ह्या भाजीला आता आपल्या उकळी यायला लागली, म्हणजे हे सगळे आपली तरी येते भाजीवर मस्त. पहा किती सुंदर कलर आला तिला. अजून हे उकळली की घट्ट झाली की अजून छान दिसते. ही भाजी आपण रोटीबरोबर किंवा चपाती भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतो. आता उकळी आलेली आहे तिला. एक दोन मिनटं आपल्याला ती उकळी येऊ द्यायची आणि गॅस कमी करून ठेवायचा.
हे पहा मैत्रिणींनो, आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. पहा किती छान कलर आला आहे तिला, अगदी सुंदर झाली. खूप छान लागते अशी भाजी. तुम्ही बनवा, खा. पुरीबरोबर ही भाजी आपण खाऊ शकतो. पहा किती सुंदर तरी आली त्याला, छान लागते ही भाजी. तुम्ही बनवा, खा. आवडली तर लाईक करा. लाईक आणि सबस्क्राईब करत जा मैत्रिणींनो. खूप मेहनत लागते असे व्हिडिओ बनवायला. पहा किती छान झाली आपली काळ्या मसाल्यातली भाजी. लाल मसाल्यापेक्षा काळ्या मसाल्यातली भाजी खूप टेस्टी होते.